पवनचक्कीला विरोध नाही. पवनचक्की उभारू द्या, त्यांना शासनानं परवानगी दिल्या, ग्रीन एनर्जीमध्ये मोडते, त्याच्यामुळे त्यांना परवानगी दिली, आमचं काही अडचण नाही. अजून कितीही त्यांनी टावर उभा करू द्या, आमचा काही विरोध नाही. आमचा एकच विरोध आहे, Renew Green Energy Solutions Private Limited नावाची जी नवी दिल्लीची कंपनी आहे, त्या कंपनीनं तुम्हाला सांगतो इथं आता मी गंधोऱ्याला 400 केव्हीचं एक सबस्टेशन त्यांचं स्वतःच उभा केलं आणि त्या सबस्टेशनमधून ती लिंबे चिंचोळीला ती लाईन, टावरची लाईन घेऊन चालली. म्हणजे तिथून लाईट त्यांनी तिकडे घेऊन चालले. त्याच्यामध्ये उमरगा, चिवरी उमरगा गाव आहे, चिवरी गाव आहे, शिरगापूर, धनगरवाडी, निलेगाव मार्गे सोलापूर जिल्ह्यातील लिंबे चिंचोळीला पॉवर ग्रीडला ते संपूर्ण प्रोजेक्टमध्ये वीज तयार नेऊन घेऊन चालले. त्यासाठी जे टावर उभा करले ते अशा पद्धतीचे टावर आहेत मोठमोठे त्यांचे. हे टावर ज्या शेतकऱ्याच्या शेतातून चालले त्या शेतकऱ्याची जी जमीन बाधित होणार आहे त्या जमिनीसाठी सुप्रीम कोर्टाचं एक जजमेंट आहे. सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटप्रमाणे त्याला प्रत्येक शेतकऱ्याला 20 लाख रुपये मिळाले पाहिजे असं सुप्रीम कोर्ट सांगतो. इथं दिलं बाबा 20 लाख रुपये. तर ही 20 लाख रुपये माझं म्हणणं आहे त्या शेतकऱ्याला द्या. इथं काय व्हायला लागलंय, कंपनी काय करले, माझ्या शेतातून चालली का काही शेतकरी आता समोर तुमच्या तुम्ही सांगितलं मी आत्महत्येला तयार झाले ते शेतकरी त्यांच्या शेतात गेलं, तुम्ही शेतकऱ्यांनी विरोध केला की त्याला धाकधपटशा करलेत, गुंडा आणालेत, पोलिस आणालेत. पोलिस सांगले की सरकारचं काम आहे आणि तुम्ही यांना देऊन टाका जमीन, काय घेतील ते पैसे घ्या द्या. इथे व्हिडिओ आहेत माझ्यापाशी पोलिसांनी मध्यस्थी केलेले. आणि अशा पद्धतीने जर त्यांच्यावर दादागिरी अन्याय करून तुम्ही 2 आणि 3 लाखात त्याची जमीन घ्यायला आणि तिथं टावर उभा करून ती लाईन तुम्ही घेऊन चाल. सगळ्यात महत्त्वाचा काय विषय माहिती आहे का, ही टावर ज्यावेळेस जात आहे त्या शेतीमध्ये त्या गट नंबरमध्ये समजा 10 गुंठे त्याची जमीन जाते, त्याच्यानंतर 1 किलोमीटरच्या परिसरामध्ये येणे होऊ शकत नाही भविष्यामध्ये कधी, ते त्या भागामध्ये MIDC येऊ शकत नाही. त्या शेतामध्ये तुम्ही कुक्कुटपालनचा व्यवसाय करू शकत नाही, पॉली हाऊस करू शकत नाही, इव्हन तुम्ही विहीरसुद्धा पाठवू शकत नाही किंवा बोर घेऊ शकत नाही. सगळं ते लांब जाऊ द्या, शेतकऱ्यांना त्या शेतातली जवारी काढली आणि त्याची कडब्याची गंज उभा करायची मला उभा करता येत नाही, कारण ती लगेच पेटते, त्यामुळे त्याला बंदी आहे. आज त्यांनी सांगत नसले तरी भविष्यामध्ये ताराचं कंपाऊंड घेतल्यावर तुम्हाला ते सगळे बंधनं येणार आहेत. मग माझं म्हणणं काय, आमचा शेतकरी तुम्हाला जमिनी द्यायला का नाही, मग राजी खुशीने तुम्ही जमिनी घ्या, त्याला 20 लाख रुपये द्या, हसत हसत जमीन दिली, त्याच्यावर दागदापटशा कशाला करायला, दादागिरी करू नका, आमचा विरोध नाही.
पैसे न देता जमीन लुबाडण्याचा प्रकार.
पैसे द्यायलेत किती, 2 लाख, 2.5 लाख, 3, तुम्ही शासनाच्या नियमाप्रमाणे सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटप्रमाणे 20 लाख रुपये पर शेतकरी द्या. हा, त्या शेतकऱ्याला तुम्ही समजावून सांगा, बाबा आम्ही 20 लाख देऊ शकत नाही, 10 लाख 15 लाख शेतकऱ्यांना मान्य केलं तर घ्या ना. तुम्ही दादागिरी कशाला करलो, बाउन्सर घेऊन चाललो कुठं, पोलिसांना घेऊन चाललो. मला एक सांगा, तुम्ही एवढ्या सहजासहजी पोलिस कुणाच्या शेतात येतात का हो? आपण बोललेलं चला आमचा जर वाद झाला या मला येतात का, अगोदर येऊन तक्रार कर म्हणून. अहो शेतकरी अडवला म्हणलं की पोलीस घेऊन येतात. हे लक्ष्मीनारायण दासन गांगुर्डे नावाचा अधिकारी आहे, तर चिवरी उमरग्यामध्ये दहशत झाली त्या गांगुर्डेची, गांगुर्डे म्हणून कोण रिन्यू कंपनीचा अधिकारी आहे, दहशत झाली दहशत. ते बघितले की शेतकरी पळून चालले. अहो काय लावलंय, कशासाठी करलो तुम्ही, शेतकऱ्यासाठी करलो
किती साधारणतः क्षेत्र किती गावात हे सगळं चालू आहे, किती क्षेत्र बाधित होते शेतकऱ्यांचं, किती गावात चालू आहे सगळं?
तेवढा काय आता मी अभ्यास केला नाही, तुम्हाला स्पष्ट सांगतो. त्यातले गावाचे नावं मी तुम्हाला सांगतो, आता माझ्याकडे आलेले अजून तर भरपूर गाव आहे. गंधोऱ्यापासून निघालेले चिवरी, उमरगा चिवरी, शिरगापूर, धनगरवाडी, निलेगाव, ह्या गावातले आणि तिथून पुढे सोलापूर जिल्ह्यात चालले, म्हणजे सोलापूर जिल्ह्यातले बी शेतकरी त्यात बाधित झालेले आहेत.
किती साधारणतः शेतकऱ्यांनी तक्रार केल्या? अंदाज काही शेतकऱ्यांचे नाव?
आत्ता जिथं आले शेतकरी बघा, एवढे शेतकरी आहेत, अजून शेतकरी भरपूर आहेत. ते शेतकरी काय झाले, आज त्यांची लाईट 10 वाजेपर्यंत असल्यामुळे ते आले नाहीत, अजून येतील. काही लोक भ्या लागलेत, तुम्हाला स्पष्ट सांगतो, काही लोक भ्या लागलेत, उद्या आम्हाला पोलीस मारतील, पोलीस आमच्यावर काय तर खोट्या केसेस करतील किंवा गुंड येतील, आम्हाला दादागिरी करतील, मग आम्ही जीवन जगाचं कसं, आम्हाला एक लेकरू आहे, आमचं पुण्याला मुलगा आहे. आता ही माणूस बघा काय यांचं, ह्याला जर दादागिरी केली तुम्हाला 80,000 घेऊन जा, 25,000 घे, 8,000 दिले याला तर 8,000 काय राव, तुम्ही 5-5 हजार कोटी रुपयाचे तुम्ही कंपन्या टाकता, तुम्ही 8,000 शेतकऱ्याला देता, ही कुठली पद्धत आहे?
जिल्हा प्रशासनाकडे काही तक्रार केली का?
करणार आहे. आज तुमच्या मार्फत आम्ही जिल्हाधिकारी साहेबाला हात जोडून विनंती करत आहोत, SP साहेबाला हात जोडून विनंती करत आहोत, आपल्या तुळजापूर पोलीस स्टेशन आणि नळदुर्ग पोलीस स्टेशनचे जे कोण संबंधित अधिकारी आहेत त्यांना सांगा, त्यांना आदेश करा की बाबा तुम्ही शेतकऱ्याच्या शेतात विनापरवानगी जाऊ नका, कारण शेतकऱ्याला तुम्ही दाब देऊन काही उपयोग होणार नाही. तुम्ही पवनचक्कीच्या अधिकाऱ्याचे गुलाम आहेत का? नाही. तुम्ही पवनचक्की अधिकाऱ्याचे कर्मचारी आहेत का? नाही. तुम्ही महाराष्ट्र शासनाचे कर्मचारी आहेत. तुम्ही SP साहेबाचा आदेश आला, कलेक्टर साहेबांनी तुम्हाला पत्र दिलं, त्यांच्या शेतात जाऊन मिटवा म्हणलं तर तुम्ही जावा, आमचा विरोध नाही. तुम्ही उगा जाऊन ते शेतकऱ्याला म्हणणं काही शासकीय काम आहे, शासकीय काम नाही. त्यांना अजून पण मी सांगतो, ही शासकीय काम नाही, खाजगी काम आहे. एक कंपनी आहे रिन्यू ग्रीन एनर्जी, तिनं कंपनीने टाकले टावर. त्याच्यामुळं त्यांना विनंती आहे आणि माझी जिल्हाधिकारी साहेबाला एकच विनंती आहे की तुम्ही ही जी आत्ता मी सांगितली ती समिती स्थापन करा आणि त्या समितीमार्फत त्या जागेत व्हॅल्युएशन करा आणि त्या शेतकऱ्याला पैसे द्यायला लावा, एवढीच विनंती आहे माझी. उद्या शेतकरी व्हायलन्स झाला तर जबाबदार कोण राहणार आहे? अहो, आज शेतकरी आत्महत्या करण्यासाठी, आता ही माजी सैनिक आहेत, माजी सैनिक आपल्या देशासाठी लढते राव, ह्याच्या शेतात तुम्ही जाऊन दादागिरी करता, पोलिसांना तर काय वाटलं पाहिजे दादागिरी करायला माजी सैनिकावर? काय लावलंय हा महाराष्ट्र आहे का काय? मी तुम्हाला सांगितलं तहसीलदार तर अहो मी तालुका अध्यक्ष आहे माझ्या सत्ताधारी पक्षात, मला भेट न देता गुत्तेदाराला भेट देतो तहसीलदार. हे कशाचं होतं का? कशासाठी भेटतो तुम्ही? रॉयल्टीचे पैसे कुठे आहेत? आजपर्यंत रॉयल्टी दाखवा. हजारो टन ब्रास मुरुम काढलाय.
अजित दादाकडे काय तक्रार केली का तुम्ही?
नाही, अजून काहीच नाही. आज माझ्याकडे काल शेतकरी आले, मी त्यांना शेतात प्रत्यक्ष जाऊन भेट दिली. आज तुमच्या पुढे आलोय. आता हे 4 दिवसामध्ये जिल्हाधिकारी साहेबाला विनंती केली आहे, जिल्हाधिकारी तुमच्यामार्फत विनंती आहे, अजून त्यांच्याकडे पत्र दिलं नाही. त्यांनी जर याच्यावर काय कारवाई केली तर आम्हाला कुठे जायची गरज नाही. जिल्हाधिकारी साहेबांनी नाही केली, त्यांच्या दालनात एकदा आम्ही शेतकरी सगळे घेऊन जाणार. त्यांनी त्याच्यावर काय मार्ग काढला ठीक, नाही तर मग मला मुख्यमंत्री आहेत आमचे अजितदादा आहेत, अजितदादाकडे जाऊन सगळे तक्रार करणार मी, काही विषय नाही त्याच्यात.
ओके.
मामा, तुमची किती जमीन गेली?
हो.
तुमची जमीन किती गेली?
आता जमीन मला काय ते बघता येत नाही, लिहिता येत नाही.
ऐका ऐका, बातमीसाठी विचारतो.